माझ्या आईचे पत्र हरवले. आजच्या ईमेल, एसएमएसच्या जमान्यात पत्रलेखन काहीसे हरवले आहे. मला आठवते, आपटे प्रशालेत आम्हाला मराठी विषय शिकवण्यासाठी श्रीराम रानडे सर होते. त्यांनी अनेक मराठी चित्रपटात भूमिकाही केल्या होत्या. त्यांची शिकवण्याची हातोटी विलक्षण होती. आपल्या भावना आपल्याला लिहून ठेवता यायला हव्यात असे ते नेहमी म्हणत. लेख लेखनकला जोपासण्यासाठी पत्रलेखन महत्त्वाचे आहे हे सांगत. आम्हा मुलांना वेगवेगळ्या विषयांवर पत्रलेखनासाठी मुद्दा स्वतंत्र वेळ ते देत. औपचारिक व अनौपचारिक पत्र कसे लिहावे हे आम्हाला शालेय वयातच त्यांमुळेच समजले. आठवड्यातून दोन तीन पत्र ते आमच्याकडून लिहून घेत. कधी कधी आम्हाला यांची कटकट वाटे, पण जरा मोठे झाल्यावर कळले की पत्रलेखन किती महत्त्वाचे आहे. शालेय महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण होईपर्यंत प्रत्यक्ष पत्र लिहिण्याचा योग आला नाही. मात्र नोकरीसाठी अर्ज लिहिताना या पत्रलेखनाचा खूप उपयोग झाला. या लेखनामुळेच पहिला कॉल आला तो राहुरी येथील सावित्रीबाई फुले विद्यालयाचा आणि एकोणीस वर्ष आई-वडिलांच्या पंखाखाली राहिलेल्या मला प्रथमच बाहेर जावे लागले. उत्साहाने कामावर रुजू झालो, मात्र घरच्यांची आठवण काही केल्या जाईना. अशा वेळी उपयोगी आले पत्रलेखन. पहिलेच पत्र लिहिले ते आईला. मनात विचार आला, आपली आई तर निरक्षर, तिला आपल्या भावना कशा समजतील? मग विचार आला, आईला लिहिता जरी येत नसले म्हणून काय झाले, वडील वाचून दाखवतीलच की. मग पत्र लिहायला घेतले. मायना वगैरे लिहून झाला. इकडची राहण्या जेवणाची सोय वगैरे लिहून झाले. आंतरदेशीय पत्र घेतले होते. पत्र अर्धेही पूर्ण झाले नव्हते. आता पुढे काय लिहावे? विचार करताना आठवले, नुकतेच गो. नी. दांडेकर यांचे मोगरा फुलला हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकातील प्रसंग लिहिले तर आईलाही खूप आवडतील. मग माझी लेखनाची गाडी अशी काही सुसाट सुटली की काही विचारूच नका. सर्व पुस्तकांचे सारच त्या आंतरदेशीय पत्रात लिहिले. पत्र लिहून पूर्ण होईपर्यंत अश्रूंनाही मोकळी वाट मिळाली. मनातल्या भावना पत्रातून आईला कळविल्या. पत्र पोस्टाच्या पेटीत टाकले आणि खूप हलके झाल्यासारखे वाटले. आठ दहा दिवसानंतर वडिलांचे पत्र आले. त्यात त्यांनी लिहिले होते की तुझे पत्र आईला वाचून दाखवल्यानंतर दोन दिवस आई दोन दिवस रडतच होती. सारखी तुझी आठवण काढत होती. संत ज्ञानेश्वरांची पूजा करीत आहे. इतक्या वर्षानंतर तू तिच्यापासून दूर गेलास, त्यामुळे तिची ही अवस्था झाली आहे. हळूहळू ती हे वास्तव स्वीकारेल. काळच हा त्यावरील इलाज आहे. महिन्यातून एकदा तरी तू पुण्याला येत जा. आपल्या तब्येतीची काळजी घे. हे वाचल्यावर माझाही अश्रूंचा बांध फुटला. आज आपले माणूस अगदी सातासमुद्रापार असले तरी आपण मिनिटात संपर्क करू शकतो. नुसते बोलणेच नाही तर त्याला प्रत्यक्ष पाहूही शकतो. त्या माध्यमातूनही भावना व्यक्त होतात, नाही असे नाही. तरी देखील असे वाटते की त्या पत्रलेखनाचा ओलावा थोडीच मिळणार. पूर्वीच्या काळी माझ्या आईचे पत्र हरवले असा एक खेळ खेळला जायचा. पण आज पत्रलेखन ही गोष्टच आपल्या आयुष्यातून कुठेतरी हरवली आहे. पण मी आईला लिहिलेलं ते पत्र मनाच्या कप्प्यात जपून ठेवले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशा कथा, मनाला भावणाऱ्या कथा, हृदयस्पर्शी कथा, उपाय, तुमच्या समस्यांवरील उपाय किंवा काही गोष्टी अशा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.